Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
गेल्या काही दिवसांपासून जय भवानी रोड परिसरात बिबट्याच्या दर्शनाने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. काल पुन्हा एकदा बिबट्याच्या हालचालींनी परिसरात खळबळ उडाली. सकाळी 7:30 वाजता दीपक लवटे यांचा विक्रम कदम यांना फोन आला. लागलीच त्या ठिकाणी पोहोचून बिबट्याच्या पायाचे ठसे बघून खात्री करून वन विभागाला कळवले. त्यानंतर कमला पार्क, लोणकर मळा, थोरात मळा, जाचक मळा येथील राजू डहेनवाल, आकाश मेरोलिया, प्रमोद लोणकर, सागर जाचक यांचे सलग फोन आले. तसा तसा त्यांचा माग काढला असता बिबट्यांचे ठसे मशीनच्या पाण्याच्या हौदावर आढळले. त्यांचा माग वस्तू पार्कमधील एका बिल्डिंगपर्यंत आणि नंतर मिलिटरी एरियापर्यंत गेल्याचे दिसून आले. स्थानीय नागरिक आणि शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख विक्रम राजाभाऊ कदम यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह रात्री 2 वाजेपर्यंत गस्त घालून परिसरात जनजागृती केली. वन विभागाचे श्री सुमित निर्मल साहेब, अनिल अहिरराव आणि इतर कर्मचाऱ्यांनी आज सकाळी परिसराची पाहणी केली. स्थानिकांच्या मागणीनुसार पिंजऱ्याची संख्या वाढवणे आणि त्यांच्या जागा बदलण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली. निर्मल साहेबांनी यासाठी पूर्ण सहकार्याचे आश्वासन यावेळी दिले. बिबट्याचा मार्ग वस्तू पार्क ते मनोहर गार्डन आणि मळे परिसरातील चव्हाण, सय्यद, पाटोळे, लोणकर, थोरात, सहाने, जाचक या भागांमधून पुन्हा वस्तू पार्कपर्यंत दिसत आहे. पिंपळगाव खांब आणि सिन्नर परिसरातील यापूर्वीच्या दुर्दैवी घटनांमुळे नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. अशी घटना जय भवानी रोड परिसरात घडू नये यासाठी स्थानीय नागरिक आणि वनविभाग एकजुटीने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. आम्ही सर्वतोपरी काळजी घेत आहोत. नागरिकांनीही सतर्क राहावे आणि संशयास्पद हालचाली दिसल्यास तातडीने संपर्क साधावा, असे आवाहन विक्रम कदम यांनी यावेळी केले आहे. या संकटावर मात करण्यासाठी परिसरातील एकजूट आणि वन विभागाचे सहकार्य निश्चितच आशादायी ठरेल. लवकरच बिबट्या आणि मनुष्य यांचा होणारा संघर्ष टाळावा यासाठी अभ्यास करून वन विभागाच्या अधिकारी व वेळप्रसंगी वनमंत्री यांना भेटून कोणकोणत्या उपाययोजना करता येतील याबाबत विक्रम कदम अहवाल देणार आहेत. News bureau, Daksh police news, Nashik.